नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आनंदोत्सवामध्ये कार्यकर्त्यांनी आपल्या राष्ट्रीय अध्यक्षांचा वाढदिवस लोणावळा शहरातून साजरा केला. यावेळी संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे, तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय पडवळ, सामाजिक कार्यकर्ते विनोद होगले, संत तुकाराम कारखान्याचे संचालक सुभाष जाधव, ओबीसीचे पुणे जिल्हा अध्यक्ष अतुल राऊत, लोणावळा शहराचे शहर अध्यक्ष पप्पूभाई शेख, महिला अध्यक्षा श्वेता वर्तक, युवक अध्यक्ष अजिंक्य कुटे, युवती अध्यक्ष नेहा पवार, सुधीर कदम, रिजवान शेख, नगरसेविका शादान चौधरी आदींच्या उपस्थितीमध्ये लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्व कार्यक्रम राबवण्यात आले. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि आनंद सर्वत्र दिसत होता. लोणावळ्यामध्ये 70 जणांनी रक्तदान करून शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष दत्तात्रय पडवळ यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शरदचंद्र पवार व बापूसाहेब भेगडे यांची संयुक्त छबी असलेला केक कापून कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. दोघांचेही फोटो असलेला हा केक सर्वांसाठी लक्षवेधी ठरला. बापूसाहेब भेगडे आणि मान्यवरांच्या हस्ते केक कापून यावेळी बापूसाहेब भेगडे आणि शरदचंद्र पवार यांना कार्यकर्त्यांनी वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. तसेच लोणावळा शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व पक्षीय नेते आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत बापूसाहेब भेगडे यांनाही त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू यावेळी बापूसाहेब भेगडे यांना देण्यात आल्या. लोणावळा शहर आणि परिसरामधून हजारो कार्यकर्ते यावेळी या समारंभासाठी उपस्थित होते. यावेळी बापूसाहेब भेगडे यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये शरदचंद्र पवार यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या कार्याचा व राजकारणाच्या विषयी सर्व प्रकारची माहिती उपस्थित असलेल्या मान्यवरांना दिली. तालुका अध्यक्ष दत्तात्रय पडवळ यांनीही पवारसाहेब यांनी महाराष्ट्रासाठी दिलेल्या योगदानाबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमामध्ये बापूसाहेब भेगडे यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये शरदचंद्र पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या शुभेच्छापर भाषणामध्ये बापूसाहेब भेगडे नेमके काय म्हणाले, थोडक्यात ऐकूयात.
शरदचंद्रजी पवार साहेब यांना प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने, या मावळवासियांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, निरोगी लाभो अशी आपल्या सर्वांच्या वतीने खरी तर प्रार्थना करतो. या वाढदिवस समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, या सगळ्या मंडळींचे अध्यक्ष असतील, त्यांचे कार्यकर्ते, नेते आवर्जून या रक्तदानाच्या शिबिराला आवर्जून भेट देण्यासाठी आणि आपल्या सर्वांचा उत्साह साजरा करण्यासाठी खरं तर आपण सगळी मंडळी एकत्र आलो. या आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी देणं राहतो, जीवनामध्ये आपल्याला काहीतरी करायची वाटचाल निर्माण होते. या निर्माण होत असणाऱ्या या व्यक्तिमत्वाला खरं तर आपण आज शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्या व्यक्तीच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या सर्वांच्या या भारताच्या घडणघडींमध्ये खरा तर हा खूप मोठा बदल होत आहे, हाही आपल्या सगळ्यांच्या समोर दिसून येतोय. म्हणून मी पुन्हा आपल्या सगळ्या उपस्थितांच्या वतीने आदरणीय पवार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो.